मित्रांनो, आज आपण जिथे चाललेलो आहोत ते गाव आहे वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण ज्या शेळी पालकांची भेट घेणार आहोत ती भेट विशेष होणार आहे, कारण ते शेळी पालनासोबत मेंढ्या देखील सांभाळतात, देशी गाई सांभाळतात, देशी कोंबड्या सांभाळतात आणि स- त्यांच्याकडे पंढरपुरी रेड्या देखील आहेत. त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे सोने चांदीचा. तसं पाहता मित्रांनो, त्यांना हे पशुपालन जे ते करत आहेत किंवा शेती जी करत आहेत त्याची करण्याची तशी विशेष गरज नाही, कारण आर्थिकदृष्ट्या ते त्यांच्या व्यवसायावर सक्षम आहेत. परंतु हा व्यवसाय पिढीजात चालत आलेला आहे. अगदी त्यांच्या आजोबा पंजोबांपासून हा व्यवसाय चालत आहे आणि त्यांना सुद्धा या व्यवसायाशी प्रेम आहे. शेती, पशुपालन या व्यवसायाशी त्यांची नाळ जोडलेली आहे आणि ती जोडलेली नाळ ते सांभाळत आहेत. आर्थिक बाजू अगदी मजबूत असूनही ते अगदी साध्या पद्धतीनं आपलं पशुपालन करत आहेत आणि ते आपल्यालाही सुद्धा त्याच पद्धतीने शेळीपालन करण्याचा सल्ला देत आहेत. तर चला मित्रांनो, पाहूया त्यांचं पशुपालन कसं आहे. आजचा हा व्हिडिओ नक्कीच खास होणार आहे, त्यामुळे माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्णपणे पहा.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण एक विशेष गोठा बघायला आलेलो आहोत, जिथं या गोठ्यात तुम्हाला देशी गाई बघायला मिळतील, मेंढ्या बघायला मिळतील, बिटलच्या शेळ्या बघायला मिळतील, म्हशींच्या रेड्या बघायला मिळतील. म्हणजे पशुपालनामधील असा कोणताही पैलू नाही आहे जिथं हा इथं आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. तर हे ठिकाण कोणतं आहे मित्रांनो? आज आलेलो आहोत आपण अं, सुभाष दत्तू पाटील साहेबांच्या गोठ्यावर. गाव आहे वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. आज त्यांच्याकडून आपण त्यांनी जे पशुपालन करत आहेत, आणि असं पशुपालन तर मी सुद्धा अजूनपर्यंत पाहिलेलं नाही आहे, पण माझी खूप खूप इच्छा आहे की माझ्या अं, आपल्या युट्यूबच्या प्रेक्षकांनी सुद्धा ती पाहावी. फार सुंदर व्हिडिओ होणार आहे आणि तुम्हाला आज फार वेगवेगळ्या प्रकारचं पशुपालन बघायला मिळणार आहे. पाटील साहेबांच्याकडून आता आपण प्रत्यक्ष माहिती घेऊ त्यांच्या गोठ्याबद्दल, त्यांच्या पशुपालनाबद्दल, ते करत असलेल्या चारा नियोजनाबद्दल, या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती घेऊ. तर नक्की हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. पाटील साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज आपल्या इथं क्षेत्रावर आलेलो आहे शेळीपालनच्या.
हो.
अं, हा जो आपण गोठा बांधलेला आहे, पहिला आम्हाला गोठ्याची माहिती द्या.
होय.
हा किती बाय किती आहे साधारण गोठा?
हे बघा, साठ बाय साठ फूट रुंदीला आहे, दोनशे फूट लांबीला आहे.
बर, असा दोनशे फूट लांबीला आहे आणि साठ फूट रुंदीला आहे.
हा, रुंदीला आहे.
त्यात ही मुक्त संचाराची जी जागा सोडलेली आहे ती धरून तुमचं साठ फूट आहे.
हा, नाही, ते गोटा फक्त आहे.
हा, गोठा फक्त साठ फूट आहे.
हा, रुंदीला साठ फूट आणि लांबीला दोनशे फूट, आणि हे इतर जागा मोकळी आहे ती वेगळी.
हा, दोनशे फूट वेगळीच.
हा, वेगळी.
अच्छा अच्छा अच्छा.
एक एकर ह्या गोट्यासाठी जमीन वापरली बघा.
पूर्ण या गोट्यासाठी एक एकरची जागा आपण दिलेली आहे.
हा, एक एक एकरची जागा वापरलेली आहे.
बर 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 बर.
चांगला झाला गोटा, अगदी मुक्त संचार पद्धतीने जे म्हणतो आपण तसं इथं आहे सगळं.
हा हा, बरोबर.
त्यांना उन्हात तर उन्हात, पावसात तर पावसात, हवेत तर हवेत आणि सावलीत तर सावलीत, कसं हा कसं पाहिजे तसं
बर. हा हा, सावलीत जसं पाहिजे तसं, म्हणजे त्यांना अं, कुठेही बंदिस्त असल्याची भावना होत नाही. शेर तुम्ही आता बाहेर चरायला सुद्धा आपल्या शेळ्या गेलेल्या आहेत म्हणून सांगितला, त्या सुद्धा आता आपण थोड्या वेळ जाऊन बघू कशा आहेत काय आहेत.
नाही होत. होय होय. ते
मित्रांनो, हा आहे पाटील साहेबांचा गोठा शेळ्यांचा.
ह्या बाजूला पाटील साहेबांच्या शेळ्या व मेंढ्या असतात, पलीकडच्या बाजूला गाई मशीन्स असतात. आता सर्वजण इकडं चरायला गेले आहेत किंवा काही गाई म्हशी वर बांधलेल्या आहेत. थोड्याच वेळात त्या इकडं शिफ्ट केल्या जातील.
या गोठ्यातला हा मेन ब्रीडर आहे आमचा. हा हा गोठ्यातला राजा.
ब्रेड म्हणजे आपल्या गोट्यातला राजा. हा.
अं, ह्याचं नाव भास्कर आहे.
बर.
हे पण अं, धनुभाऊचं धनुभाऊ बोरकर जे आहेत अं, ते त्यांच्या त्या गोल्डीचं हे पिल्लू.
बर. गोल्डी, गोल्डीचं पिल्लू.
हा, गोल्डीचं हे पिल्लू आहे.
बर बर बर.
अगदी चांगला आहे ब्रीडर.
आता हा किती दातावर आहे सध्या?
आता हे दोन दातावर आहे.
दोन दातावर आहे.
दोन दात.
दोन दातावर एवढी तब्येत यायची.
होय, चांगले चांगले.
मग हा आपण कधी आणला होता?
लहान बाळ असताना आणलेलं आहे.
अच्छा.
हा, त्यावेळेला एक आम्ही कमी किमतीतच आणलेलं आहे.
बर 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 बर.
गिफ्ट स्वरूपात आलेलं आहे वस्तू.
<laughs> बर.
चांगलं. आता सध्या ह्याची पिल्ल रिपोर्ट चांगला आहे.
जबरदस्त आहे.
हा.
मेल म्हणजे बघा, मेलचा चेहरा, मेल म्हणजे जे आपण मेल मध्ये बघतोय चेहरा मेलचा, हा बघा चेहरा, आयबॉल, सिंग, झालर, कान, गुणवत्ता आहे मेल मध्ये, कारण हा गोल्डीचा रिझल्ट आहे सध्या.
शिंग, कान. हा आता आपण वापरायला चालू केलाय?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, ब्रीडिंग साठी चालू आहे.
चालू आहे का?
हा आणखी एक मेल आहे पाटील साहेबांच्या फार्मवरील, जो ते ब्रीडिंगसाठी वापरतात. तसेच हे काही भविष्यातील मेल आहेत जे ते ब्रीडिंगसाठी वापरणार आहेत आणि त्यांनी आत्ताच त्या मेलची क्वालिटी बघून त्यांना सांभाळलेलं आहे. आपण पाहू शकतो की त्यांच्या फार्मवर एकापेक्षा एक असे उत्कृष्ट दर्जाचे मेल त्यांनी सांभाळलेले आहेत.
छोटी पिल्ल आहेत ही, बाहेर आता छोटी असल्यामुळे चरायला गेलेली नाही आहेत. पिल्ल सुद्धा आपण बघू शकतो की ते छान क्वालिटीमध्ये पडलेले आहेत. गोठा सुद्धा बघू शकतो आपण, अगदी साध्या पद्धतीने केलेला आहे. लांबीला भरपूर आहे आणि खाली त्याला तळाला कोणतंही फ्लोरिंग न करता मुरमाचं फ्लोरिंग आहे तसं ठेवलेलं आहे आणि मध्ये जाळी टाकून कप्पे केलेले आहेत. इकडच्या बाजूला शेवटला बघतो मेंढ्यांचे आहेत. जो दांगा ऐकतोय आपल्या हे मेंढ्याचा आहे, ओरिजिनल माडग्याचा जातीचा मेंढा आहे हा.
हा,
बरोबर
ते जरा मारतंय सध्या, डेंजर आहे.
बरोबर. हा हा हा.
तर पंधरा लाख रुपये याची मागणी झाली, पंधरा लाख रुपये.
पंधरा लाख रुपयाला? अरे बापरे. बर
पण आम्ही विकला नाही, ब्रीडिंग साठी ठेवलेलं.
बर. माझ्या आपल्या मेंढ्या पण आहे त्याच्या.
हा, मे- मेंढ्या पण त्या लेवलच्या. पाच बकरी पिल्लं, पाच पिल्लं अकरा लाख पंचवीस हजार रुपये विकली आपण.
हा. अरे बापरे. वा. आणि हा इकडे एक दिसतोय तो त्याचाच आहे का?
याच पिल्ल आहे ते. हा, ते
मित्रांनो, आता इथं पाहू शकताय आपल्या पाटील साहेबांच्या शेळ्या या भागात चरण्यासाठी आलेल्या आहेत. सर्व शेळ्या मुक्तपणे चरत आहेत. इथं आपण पाटील साहेबांच्याकडे त्यांच्या शेळ्यांच्या ज्या काही ठराविक ज्या वैशिष्ट्यपूर्ण शेळ्या आहेत, त्यांची माहिती घेऊ.
आता माझ्याकडे ह्या बिटल शेळ्या एक पंचवीस शेळ्या आहेत अशा. त्यातली एक चांगली शेळी मी दाखवत आहे तुम्हाला.
हो.
बिटलच्या याचं नाक रोमन असावं, त्याची शिंग वगैरे मोठी असावीत, त्यानंतर कानाची लेंथ वगैरे हे वीस इंच पर्यंत कान असावेत आणि पूर्ण शेळी लांबीला, उंचीला या पद्धतीच्या शेळ्या असाव्यात. हे बघा, सध्या ह्या जावर लाईन, ब्लड लाईनचे जावर, जावरचे जे ब्लड लाईन म्हणतो आपण, पंजाबची मेन अगदी गाजलेली शेळ्या ह्या.
बर. बर.
आणि त्यातले या नामवंत आमच्या कळपातले दोन्ही शेळ्या आहेत त्या.
बर.
ही आता पहिल्यांदा येलेली आहे आणि हिचं तिसरं येत आहे.
बर. या स्वतः जावरच्या मुली आहेत?
हा, सगळ्या जावर लाईनचे मुली आहेत बघा ह्या.
बरोबर. मागच्याच आठवड्यात आम्ही आबांचा व्हिडिओ केला होता, त्यांनी जावरचा मुलगा बघितला होता.
आणि हा,
आज तुमच्या इथं जावरच्या मुली बघायला मिळाल्या आम्हाला.
हो, या सगळ्या जावर लाईनच्या आहेत दोन्ही पण,
बरोबर.
डायरेक्ट जावरच्याच मुलं आहेत त्या दोन्ही पण.
दोन्ही पण.
नामदेव नाव.
अतिशय सुंदर शेळ्या आहेत.
नामदेव शिंदेनी हे आम्हाला दिलेले आहे.
बर
आणि एक जातीवंत शेळ्या प्रत्येक वेळेला तीन तीन पिल्लं देतात आणि पिल्लांची यांची वाढ पण खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि सगळ्यात शांत समाधानी शेळ्या आहेत.
बर बर बर. अच्छा अच्छा.
हा,
हे आता म्हणजे किती वेळ झाले त्यांचे?
ही या शेळीचं तिसरं येत आहे आणि या शेळीचं पहिले येत आहे बघा.
बर. हे पहिल्या वेळेस शेळ्या?
हा, पहिल्या येतात शेळी कोणाला पटणार नाही, पण खूप सुंदर जातीवंत शेळी, लवकर भरवली नव्हती आम्ही.
अजिबात नाही. बर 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 बर.
आणि हा
एखाद्या बोकडाला मागं टाकायला अशी बॉडी स्ट्रक्चर आहे त्यांचं.
होय होय.
सेम म्हणजे बोकडासारखा चेहरा आहे, आयबॉल पूर्ण एक नंबर, रोमन नोज आहे, सिंगाची ठेवण जागेवरती आहे, आयबॉल लय सुंदर आयबॉल, म्हणजे मेल सुद्धा मेलला सुद्धा असे आयबॉल येत नाहीत.
डोळे ह्याच्या चेहऱ्यापेक्षा बाहेर आलेले आहेत.
हा हा चेहऱ्यापेक्षा भर, हा चेहरा एकदम ब्रॉड चेहरा, आपण जे म्हणतोय ब्रॉड चेहरा तसं म्हणजे बघायला मिळतंय समोर, फक्त आपण ऐकूनच आहे, पण आज इथं बघायला मिळाला आपल्या पाटील साहेब फॉर्म आपल्याला बघायला मिळाला.
हा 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 हा.
आणि दुधाला पण खूप चांगली शेळी आहे. ह्या सध्या तीन लिटर दूध देते आता.
अरे वा.
होय, तीन लिटर दूध आहे.
म्हणजे जावर लाईन जी दुधासाठी फेमस आहे,
हा, दुधासाठी खूप फेमस
हा
तसेच त्या लाईनला त्यांनी हे केलेलं आहे.
आहे. होय, जावरलाईनच्या शेळ्या सगळे पिल्लं नर मादी सगळे अगदी सुंदरच आहेत सगळे,
बरोबर. बर.
आणि आणि ह्या आणायचं मोलाचं सहकार्य म्हणजे नामदेव शिंदे, नामवंत शेळी पालक,
दिसायला पण आणि जातीवंत शेळ्या.
हा हा.
हा
त्यांचं सहकार्य ह्यात.
नामदेव भाऊंचं मागच्या व्हिडिओचं भरपूर वेळा नाव आलंय. आता फक्त एकदा त्यांचं प्रत्यक्ष दर्शन आपल्या व्हिडिओमध्ये होणं गरजेचं आहे.
नाही, होणार होणार शंभर टक्के.
हो ना.
हा.
ब्लड लाईन बद्दल माझा एक प्रश्न होता अं, की आता आता जावर ब्लड लाईन तुमच्याकडे पण आहे, अं, आबांच्याकडे सुद्धा आहे.
हा, होय होय.
मी सुद्धा एक जावर लाईनचा बोकड घेतलाय.
हम्म
आपण त्यांची पिल्लं जावर ब्लड लाईनची म्हणून विकतो, पण बाजारात सध्या असं बी काही ठिकाणी दिसतं की जावर लाईन सांगितली जाते, पण मुळात बॅकग्राऊंड तपासायला गेलं तर तसं जावर लाईन सापडत नाही.
हम्म हम्म.
मग काही जे नवीन लोक घेणार आहेत, ज्यांना जावर लाईन मध्ये खरोखर काम करायचं आहे, ते त्यांची तिथे थोडीफार फसवणूक झाल्यासारखं वाटते. मग ह्याच्याबद्दल काय मत आहे आबा? तुम्ही सुद्धा सांगू आणि पाटील साहेब तुम्ही सुद्धा सांगा, काय मत आहे?
मला तर माझ्या बुद्धीप्रमाणे असं म्हणायचं की जावर लाईनचे नाव तर अगदी गुड आहे, सगळ्यात चांगलं नाव आहे जावर लाईनचं आणि त्यांचा रिपोर्ट पण चांगला आहे. पण जावर लाईन ओळखायची कशी किंवा त्याचे मेन वैशिष्ट्य काय आहेत, तुम्ही डायरेक्ट मालकाला सुद्धा विचारू शकता. परंतु त्या हा महा बाग मलिक साहेबांना सुद्धा तुम्ही पंजाबला सुद्धा फोन लावून विचारू शकता, त्याचा नंबर आम्ही तुमच्या चॅनलला पण देऊ.
बाग मलिक साहेब, मलिक, हा. बर.
पण सध्या शेळ्याचं जे स्ट्रक्चर आहे, हे नागरा कलर, याची शिंग, कान, उंची, शेळीची लांबी आणि यांच्या अंगावरचं जे तेज आहे हे बघून जरी नुसता शेतकऱ्यांनी जर खरेदी केलं तरी पुरेसं चांगलं आहे.
हा. बर. बरोबर बरोबर.
आणि ह्यामध्ये टेंडर लोकांनी थोडंफार गंमत केलेली आहे.
हा हा
जे आणतात एकीकडनं सांगतात जावर लाईन, त्यामुळं मार्केटमध्ये सगळा रिव्हर्स चाललेला आहे.
बर बर
ते रिव्हर्स जाऊ नये त्यासाठी मी सांगतोय, म्हणजे जावर लाईनच असं नाही, कोणत्याही लाईनचे असले हा राईट, त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे, स्वतः जाऊन कोण सांगते त्या लाईनची खात्री करावी, त्या मालक किंवा शेळीचा मालक आहे त्या मालकाशी डायरेक्ट संवाद साधावा आणि मग खरेदी करावी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जो माल घेताय तो लाईनचा आहे किंवा नाही हे क्लिअर होईल.
हा हा एकूण बिटलच जे म्हणतो आपण, जातीवंत ज्या बिटल शेळ्या आहेत त्यांच्याबद्दल,
आता मध्यस्थी ट्रेडर लोक सांगतात की आमचं ह्या अमुक लाईनचा आहे, आमचं त्या अमुक लाईनचा आहे, आमची एवढी किंमत आहे, असं सांगून ते फसवाफसवीची चालू आहे. आणि ते घेऊन सुद्धा पण ते लोकांना पण त्या ब- जो पैसा खर्च द्या- करतात त्याचा पुरेपूर मोबदला पण भेटत नाही, कारण त्या त्या क्वालिटीची शेळी नसते.
त्या क- शेळीची ती क्वालिटी नसल्यामुळे उद्या पिल्ल सुद्धा तुम्हाला त्या क्वालिटीत मिळत नाहीत.
आणि परत त्या क्वालिटीला आपण नावं ठेवत बसतो, ह्या लाईनचे आहे आणि ते अशी कशी काय, दूध कमी आहे, तर ते आ- तुम्ही घेत
बरोबर. हा
मूळ दुधाला शेळी चांगलीच पाहिजे बघा.
असताना खात्री करा.
बरोबर बरोबर.
दूध जास्तीत जास्त देणारी जे दूध आहे त्या शेळीचं उत्पन्न बी चांगलं असतं, जे पिल्लं सशक्त होतात.
हा पिल्ल चांगले निमस निपसतात त्याचे.
हा, आणि एक नंबर राहते ते सगळे.
बरोबर
शेतकऱ्याला परवडायला पाहिजे, गोरगरिबांना परवडायला पाहिजे, अशा जातीच हे हे सध्या जावर लाईन हे फेमस आहे आता सध्या.
बरोबर.
हम्म.
मित्रांनो, जावर लाईन ओळखायची कशी हे वेगळं सांगायची गरज नाही. आता समोर तुम्हाला दिसत आहे, मागची जी शेळी ती पहिल्या वेताची, पुढची तिचे तीन वेत झालेले आहेत.
हा
पण त्या शेळ्यांचं एकंदरीत बॉडी स्ट्रक्चर, सध्या त्यांना असणारं दूध, त्यांच्या कानाची लांबी, त्यांचे आयबॉल जे डोळे बरोबर शरीराच्या बाहेर म्हणजे कवटीपासून बाहेर आलेले आहेत आणि जे एक विशिष्ट बटील जी ठेवण आहे ती दाखवत आहेत.
हा
त्यांच्या का नाकाचा पंच म्हणा, शिंगाची ठेवण, हे सगळ्या गोष्टी त्यांना कोणत्याही सर्टिफिकेटची काही गरज नाही की बाबा जावरच्या मुले आहेत हे सांगण्याची.
हा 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 होय, होय.
मित्रांनो, चांगल्या वंशावळीतल्या किंवा चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या का पा सांभाळायच्या, तर हा रिझल्ट मिळण्यासाठी. आता ह्या आपण पाटील साहेबांच्या कळपातील पाटी बघत आहोत. प्रत्येक पाट मी तुम्हाला सावकाशपणे दाखवतो, तुम्ही बघा त्या कशा क्वालिटीच्या पडल्यात. आणि आपण पाटील साहेबांच्याकडे सुद्धा माहिती घेऊ की प्रत्येक पाटीचं काय वैशिष्ट्य आहे. अशी क्वालिटी अजूनपर्यंत मला तर कुठल्या विश- कळपात विशेष करून बघायला मिळालेली नाही आहे. साहेब, पाटींच्या बद्दल माहिती द्या आम्हाला, काय कशा आहे.
आता सध्या ह्या आमच्या बिटलच्या पूर्ण नामवंत शेळ्याच्या ह्या पाटी आहेत. त्या याचा या पाटींचा बाप जो आहे तो गोल्डी बोकड म्हणून आहे आणि हा धनु बोरकर यांच्याकडूनच आलेली ही ब्रीड आहे.
गोल्डू धनु बोरकर आपल्या ज्या. बर बर
आणि सध्या ह्या पाटी अतिशय सुंदर आहेत, याला मागणी खूप होते, पण चांगली माणसं जर आले तर आपण योग्य किंमत आली तरी देणार आहोत.
बर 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 बर
तसं ही अशा पाटी असाव्यात, असं स्ट्रक्चर पाहिजे आणि याची वाढ अशी व्हायला पाहिजे, दिसायला पण पाटी छान दिसल्या पाहिजेत, कानाची लांबी, त्याच्यानंतर हे दुधाला पण पुढे ह्या सुंदर पद्धतीने उतरणार पाटी.
नक्कीच नक्कीच.
त्या पाठी ज्या आता आहेत त्या महाराष्ट्रातल्या टॉप मधल्या आता भविष्यात या पाठी होणार आहेत, कारण हे आता महाराष्ट्राच्या टॉप ब्रीडरच्या पाठी आहेत.
बरोबर. हा
गोल्डी, जावर, या लाईन मधून पाट्या का काला लाईन
काला.
काला.
हे
हे आता महाराष्ट्रात चांगल्या लाईन मध्ये आहेत. त्या लाईनच्या सगळ्या पाट्या आहेत. त्यामुळे पाटील साहेबांचा अनेक वर्ष दोन वर्षात त्या पाटी बघायसाठी स्पेशल व्हिडिओ करावा लागेल तुम्हाला.
<laughs> नाही, परत परत येऊ आपण, काय नाही.
या, या.
एवढा चांगला स्टॉक आहे, त्याला दर सहा महिन्यांनी लोकांनी बघायला फ्रेशच दिसणार आहे ते, काय विषय नाही.
हो हो हो. आणि ह्या पाठी तर एकही दिवसा पाटील साहेबांनी खरेदी केली. एक जन्मून एकही दिवसा ह्या दोन्ही पाठी जन्मले एकही दिवसा पाठी होत्या, त्या दिवशी बुकिंग ह्या दोन्ही पाठींनी झालेला.
हो का? बरोबर. बर,
हा, साधारण आता चार चार महिने पाठी आहेत आता.
म्हणजे जन्मल्या जन्मल्याच तुम्ही त्यांची क्वालिटी ओळखला होता.
क्वालिटी ओळखली. हा, आणि आणि आता मोठं सहकार्य म्हणजे नामदेव शिंदेचं लय सहकार्य मोठं आहे यात.
खूप सुंदर आहे.
बर बर बर
हे साहेब सध्या सांगू का, हे सुशिक्षित लोकांचं आणि गोरगरिबांचं एटीएम मशीन आहे या पाठीमध्ये.
बरोबर,
हा, हे अशा जर पैदाशी व्हायला लागल्या तर भरपूर पैसे मिळतात.
नक्कीच नक्की. मित्रांनो, आत्ताच आपण पाटील साहेबांचा Farm बघितलाय, त्यांचं Farm मधलं व्यवस्थापन वगैरे सगळं बघितलेलं आहे. पण विशेष करून शेळ्या त्या Farm मध्ये नाही आहेत आता सध्या, सगळ्या इथं चरायला आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या पूर्ण जे कुरण दिसतंय त्याच्यात ह्या शेळ्या चरत आहेत. मग Farm एवढा व्यवस्थित चांगला असताना पाटील साहेबांनी त्यांना आता बाहेर चरण्यासाठी का सोडवलाय? त्यांच्या मागे हा पाटील साहेबांची एक व्यक्ती आहे जी शेळ्यांचे राखण करत आहेत. मामा नमस्कार. पाटील साहेब, Farm एवढा सुंदर आहे आपला सगळा, आता आपण पाहिला आहे, तरी सुद्धा तुमच्या शेळ्या बाहेर चरायला आल्यात का?
हो,
कारण काय म्हणजे का सोडले तुम्ही?
अं, आमचं बंदिस्त शेळीपालन आहे, पण गोठा पण अं, तसं सुधारित पद्धतीने आम्ही बऱ्यापैकी केलेला आहे. पण या ब्रिटलच्या शेळ्यांना थोडं आमच्याच जमिनीत अं, बाहेरची हवा खायसाठी, व्यायाम होण्यासाठी, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचा चारा मिळण्यासाठी, असं स्वच्छ हवेत जरा फिरून आल्यानंतर व्यायाम होतो त्यांचा, ते त्यांना पुन्हा भूक लागते आणि स्वच्छ हवेत फिरल्यामुळे त्यांची शरीर प्रकृती चांगली राहते, पाय वगैरे चांगले राहतात.
हा
स्वच्छ हवेत फिरल्यामुळे त्यांची प्रकृती चांगली राहते. या शेळ्या पुढं एक्सरसाइज झाल्यामुळं दुधाला चांगले तयार होतात आणि हवेशीर वातावरणात जरा फिरून आल्यानंतर माणसाला जसं बरं वाटतं तसं ह्या जनावरांचं सुद्धा माणसाप्रमाणेच हा, अ, व्यायाम म्हणा, आहार म्हणा, सगळ्या वेळेत व्हायला पाहिजे. अशा स्वच्छ वातावरणात जास्तीत जास्त फिरल्यामुळे शेळ्यांची प्रकृती चांगली राहते.
बरोबर.
आणि बाहेर सोडल्यामुळं काटा म्हणा का अनेक अनेक प्रकारचा चारा मिळतो सगळं आपल्याला.
सध्या
जे बाबा हे नको आहे, आपण बंदिस्त मध्ये जे घालेल तेच खावं लागणार जनावरला.
ठराविक प्रकारचा चारा मिळतो बंदिस्तमध्ये, पण इथंच जर मोठी व्हरायटी आहे चारा.
हा, ठराविक मध्ये पूर्ण हा जे आपल्याला चॉईस होते
आवडीचा चारा
चारा खाणार.
हा, आवडीचा चारा खाऊ शकते.
हा.
वनस्पती इथं भरपूर मिळतात ना त्यांना, आणि अनेक प्रकारच्या वनस्पती खाल्ल्यामुळं त्यांचं दूध सुद्धा सात्विक तयार होतं आणि या दुधापासून माणसाला सुद्धा अं, भरपूर फायदा आहे आणि त्यांच्या पिलांना वाढत.
हा हा बरोबर. सध्या आपल्या जत भागात पाऊसमान पण चांगला झालेला आहे, सुरुवात चांगली झाली आहे, त्यामुळे चराईचं क्षेत्र चांगलं आहे आता सध्या तुमच्यापाशी. चालेल चालेल. मित्रांनो, या आणखी काही पाटील साहेबांच्या शेळ्या आहेत, त्या शेळ्यांची क्वालिटी वगैरे आपण पाहू शकतो. पाटील साहेबांचं एकूण क्षेत्र हे सत्तर एकर आहे आणि या शेळ्या आता त्याच क्षेत्रामध्ये चरण्यासाठी सोडलेल्या आहेत.
पाटील साहेबांचा वडिलोपार्जित किंवा किंवा पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा शेळीपालन व माडग्याळ मेंढीपालन हा व्यवसाय आहे. त्यात त्यांनी आता सध्या देशी शेळ्या हळूहळू कमी करत पूर्णपणे आता बिटल शेळ्यामध्ये त्यांनी काम करण्यास सुरुवात केलेली आहे. ते तसं त्यांनी का केलेलं आहे हे सुद्धा आपण पुढे जाणून घेणार आहोत. पण सध्या ते बिटल शेळीमध्ये काम करत असताना त्यांच्याकडे ज्या बिटल शेळ्या आहेत त्यांची क्वालिटी आपण पाहत आहोत. एकापेक्षा एक सुंदर अशा शेळ्या त्यांनी निवडून वेगवेगळ्या ठिकाणाहून आणलेल्या आहेत. अं, जावर लाईन असो, गोल्डीची लाईन असो किंवा काला लाईन असो, अशा त्यांनी चांगले चांगले जे ब्रीडर होऊन गेले बिटल मधले, ज्यांच्या नावानं एक एक ब्लड लाईन फेमस झालेले आहे, अशा ब्लड लाईन मधल्या शेळ्या त्यांनी निवडून आणलेल्या आहेत. या शेळ्यांच्या आता चरण्याची वेळ संपत आलेली आहे. या आता थोड्याच वेळात आपल्या फार्मवर परत जातील. तत्पूर्वी आपण त्या कशा पद्धतीने चरण्याचा आनंद घेत आहे ते पाहत आहोत. सर्व शेळ्या इतरत्र विखुरलेल्या आहेत आणि चांगला चांगला चारा चुन वेचून खाण्यात व्यस्त आहेत. या शेळ्या आता चरून पुन्हा आपल्या फार्मवर परत आलेल्या आहेत. अं, संध्याकाळ झालेली आहे आणि शेळ्यांच्या पाठोपाठ आता तुम्हाला दिसेल माडग्या मेंढ्यांचा कळप सुद्धा आलेला आहे. तो वेगळ्या ठिकाणी गेला होता चरण्यासाठी, तोही एकाच वेळेला दोन्ही कळप आलेले आहेत आणि पाठोपाठ आता आत फार्म मध्ये येत आहे. मित्रांनो, आपण हे पाटील साहेबांचं शेड पाहत आहोत. अं, लांबीला दोनशे फूट, रुंदीला साठ फूट असं एक भव्य दिव्य शेड त्यांनी उभा केलेला आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, त्यांनी कोणताही अवाजवी खर्च इथे केलेला नाहीये. जे गरजेचं आहे त्या गोष्टी सर्व केलेल्या आहेत आणि बाकी कोबा, कॉन्क्रीटचा कोबा म्हणा किंवा आणि काहीतरी जे आपण फार्म मध्ये अनावश्यक खर्च करत असतो ते खर्च इथे टाळलेले आहेत. अगदी साध्या पद्धतीनं शेळ्यांसाठी राहण्यासाठी अतिशय योग्य असा गोठा त्यांनी बनवलेला आहे.
मित्रांनो, आता जे आपण पाहत आहोत ही पाटील साहेबांची खिल्लार गायींची दावण आहे. अं, खिल्लार गायींच्या बद्दल सुद्धा आता आपण पाटील साहेबांच्या माहिती घेणारच आहोत. हा ही सुद्धा आवड आहे आपल्याला पाटील साहेब शेळ्यांच्या सोबत.
हो, देशी गाई आमच्या दावणीला कायमच आहेत.
बरोबर.
एक दोन तीन पिढीचा हा म, आमच्याकडे लक्ष्मी आहे.
नाही, खरंच हे लक्ष्मी आणि एक पुण्य आहे आपल्या दावणीला असणार. तुमच्या तर दावणीला आता मला अं, खिल्लार गाई भरपूर दिसत आहेत.
होय, आहे.
ही आपल्या साधारण किती वर्षापासून आहेत खिल्लार गाय?
तसं आमच्या आजोबाच्या होत्या, पंजोबाच्या पण होत्या, वडिलांच्या होत्या, आता माझ्याकडे हा पिढीजात चालत आलेलं आहे.
हो काय? म्हणजे पिढी जात चालत आलेला आहे. अरे वा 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 वा.
देशी गाय आमच्या दारात शंभर टक्के असणार, पुढेही असणार.
बर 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 बर.
आम्ही आहे तोपर्यंत आहेच, पुढे आता ते पोरांचा विषय.
हा हा हा. बरोबर. आता हे जे मागे दिसते आपले अं, जे कामगार लोकांना वगैरे राहण्यासाठी केलेले आहे.
राहण्यासाठी सगळं.
बर बर बर. आणि तिकडं मला थोडं कोंबड्यांचा पिंजरा दिसायला लागलाय.
होय, कोंबड्या पण आहेत, सगळं आहे आपल्याकडे.
देशी देशी कोंबड्या आहेत.
देशी कोंबड्या
आता त्या आत बंद केलेले दिसतात. दिवसभर त्या मोकळ्या असतात का?
मोकळ्या असतात.
बर बर बरोबर.
ती कुठे राहिली ती ओरिजिनल लावला ती.
हे ना, हा
हा, ती एकच राहिली बघा तेवढी.
मित्रांनो, ही तर आपली खिल्लार गायची दावण आहेच पाटील साहेबांची, पण एक विशेष गाय आहे ज्याच्याबद्दल अं, साहेब माहिती देतात आपल्याला.
नाही असू दे.
ही जी गाय आहे ना ती अतिशय म्हणजे एवढं हुशार आहे गाय, समाधानी तेवढेच, चलाखी तेवढेच.
हा. बर बर.
आणि ह्याची ते ऍक्टिव्हिटी जी आहे या गायीमध्ये, जे सात्विक गुण आहेत ते सगळे गुण आहेत या गायीमध्ये.
हा हा हा
हा खिल्लार ओरिजिनल अगदी जातीवंत खिल्लार.
खिल्लार गायचे जातीवंत खिल्लार आहे.
दुधाला चांगली आहे, वासरं चांगली देणार आणि खायला पण एक नंबर.
बर. हा हा हा. बर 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 बर.
रनिंगला याला स्पीडची वासर.
ही आपल्या इथं जन्मलेली आहे.
हा आमच्या तिथे
अं, छान आहे एकदम.
चांगले.
छान आहे. अगदी खिल्लार मध्ये जो चेहरा लागतो तसाच तसा आहे, बरोबर.
हो,
शिंगाची ठेवण सुद्धा तशी.
हे सगळं घोड्यासारखी हालचाल आहे याची.
हा हा.
लय हुशार आहे.
तर पाटील साहेब, आता आपण आपला गोठा बघितला, सगळं बघितलं, एवढं पशुपालन करताय बघितलं.
हो हो.
अं, साधारण आता मला एक सांगा, हे पार्श्वभूमी कधी तुम्ही बिटल शेळीकडे कसा आला? तुमच्याकडे सुरुवातीपासून बिटल होत्या का सुरुवातीला कोणत्या शेळ्या होत्या?
माझ्याकडे साहेब सध्या पहिले पूर्वी जे होते ते आमच्याकडे देशी मेंढ्या, देशी शेळ्या असंच आमचा प्रवास चालू होता.
बर. बर.
मी तरी सर्वसाधारण सांगतो, माझ्या ओबडधोबड पद्धतीने शेती होती, तसंच जनावर सुद्धा आम्ही ओबडधोबड पद्धतीने जुन्या पद्धतीने जनावर पाळत होतो.
बर. बर.
तरी मी दोन तीन महिन्याला सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी हजारची पिल्ले विकत होतो, महिना दोन महिन्याला.
बर. अच्छा.
हे आताची गोष्ट आहे का पूर्वीची गोष्ट आहे?
मागची मागची हा, कारण माझ्याकडे देशीमध्ये काम करत असताना ज्या वेळेला माझ्याकडे मेंढ्या आणि शेळ्या मिळत होत्या त्यावेळेला दोन तीन महिन्याला मी सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी हजारची पिल्ले विकतच होतो.
मागची. देशीमध्ये काम करतो तेव्हा. बर. बर. अच्छा.
पण एवढी संख्या भरपूर होती माझ्याकडे आणि ती इथल्या इथं आम्हाला बाजारपेठ जवळ असल्यामुळं सगळा माल आमचा कटिंगला जात होता.
माडगावची वगैरे बाजार तुम्हाला जवळ आहे.
हा, माडगावच्या बाजाराला आम्ही विकणार.
बर बर.
पण आता काय झाले साहेब, त्या देशीला मागणी कमी झाल्या आणि देशीच्या उत्पन्नापेक्षा बिटलचं उत्पन्न जास्त आहे.
हम्म. बर.
शंभर पाळण्यापेक्षा पंचवीस शेळ्या पाळल्या ना, हे बिटलचे उत्पन्न त्या देशीला कधीच ऐकत नाही.
बर. बर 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 बर.
आणि ह्या बिटलच्या शेळीमुळं मला चांगल्या चांगल्या व्यक्तींचं, उदाहरणार्थ आमचे आबा हे सांगलीचे आहेत, अशा चांगली माणसं आमच्या गोट्याला भेट देतात.
हा. बर.
आमचे मित्रत्व झालं, इकडं परमेश्वर भाऊ आहेत, मंगळवेड्याचे आहेत, तुम्ही लांबून आला, पण अशा चांगल्या माणसांचं आमच्याकडे भेटी व्हायला लागल्या, ओळख व्हायली, नाव व्हायला समाजामध्ये.
बरोबर. चांगली. अच्छा.
आणि याच्यात खर्च कमी, उत्पन्न जास्त शेळीमध्ये, बिटलमध्ये.
बिटल मध्ये. बर बर बर.
एक शेळी तीन पिल्लं देते, तिन्ही पिल्लं गुटगुटीत असत्या आणि त्याची मागणी पण भरपूर आहे,
हा. बर. तुमच्या इथे तीन पिल्लं द्यायचं प्रमाण जास्त आहे.
प्रमाण जास्त आहे आणि दूध पण भरपूर मिळतं.
बर बर. हा.
आणि आमची पिल्लं विकलं की नाही त्याचं दूध भरपूर साठतं, ते आम्ही मेंढ्याच्या पिल्लांना सुद्धा पाजतो आणि त्याच्यात ना आम्हाला आम्हाला चौपट उत्पन्न मिळतं.
बर. अच्छा. बर बर बर.
म्हणून दुहेरी उत्पन्न आहे आमचं.
दुहेरी दुहेरी उत्पन्न आहे.
हा,
म्हणजे शेळी मेंढी पालन एकत्र केल्यामुळे तुम्हाला फायदा होत आहे.
फायदा आहे, फायदा आहे, फायदा आहे.
त्यात त्यात मेंढी म्हणजे आपली माडग्याळ मेंढी आहे.
माडग्या मेंढी सांभाळतो, पिढी जातच चालत आलेलं आहे.
माडग्याळ मेंढी तुम्ही सांभाळताय. हे सुद्धा आपलं पिढी जातच आलेलं आहे. जसं देशी गाई आहे तसंच माडग्याळ मेंढी सुद्धा तुम्ही सांभाळत आलेला आहे पहिल्यापासून.
हो, सांभाळत आलोय, बरोबर आहे.
बरोबर. मग ह्यांचं वैरणीचं म्हणा किंवा खुराकाचं काय नियोजन असतं आपलं, कसं करता?
हे मी माझं असं म्हणणं आहे बघा, स्पष्ट शेतकरी वर्गाला किंवा सुशिक्षित वर्गाला, गोरगरिबाला माझी अशी विनंती आहे, मी काही लय शाणा आहे म्हणून सांगणार नाही, पण मला एक अनुभव आलेला सांगतो.
बर. बर बर.
हे बाहेरून चा-, चारा आयात निर्यात करता का नाही तुम्ही, ह्याच्यापेक्षा तुमच्या शेजारचाच चारा गोळा करा.
हा.
बर.
अं, तुम्हाला तुरीचं बुसकाट मिळतं, मटकीचं मिळतं, ज्वारीचं मिळतं, स्वस्तात मिळतं. काय लोकांना न्यायचं होत नाही, ते रानातच पडून असतं.
बर बर
अशा झिरो व्हॅल्यू मध्ये तुम्हाला मिळतं.
बर
ते साठा करा आणि वर्षभर वाळल्या चाऱ्यावर जनावर जगवा.
बर बर.
वाळल्या चाऱ्यावर, ओला चाऱ्याची गरज नाही शेळी पालनाला, अजिबात गरज नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
अजिबात गरज नाही म्हणजे. बर
कारण वाळल्या चाऱ्यावर जेवढं गुटगुटीत शेळी चांगली राहते तेवढं ओल्या चाऱ्यापासून रोगराई त्यांना भरपूर येतात.
बर बर.
त्यापेक्षा तुम्ही वाळला चारा घालून सुटसुटीत सांभाळा.
अच्छा.
स्टॉक करा तुम्ही सुगीच्या दिवसात चारा, आणि तो चारा वर्षभर घाला, कमी खर्चात मिळतो आणि तुमचा वेळ वाचतो. एक व्यक्ती माझ्या मतानुसार दोनशे शेळ्याचं सुद्धा पालन करू शकते वाळल्या चाऱ्यावर, काही अडचण नाही आणि त्यातून भरपूर उत्पन्न मिळते तुम्हाला.
वाळल्या चाऱ्यावर.
असं सुधारित पद्धतीने करायला हरकत नाही आणि मुक्त गोठा असावा शेळ्यांचा फायदा आहे.
बर बर. अच्छा अच्छा. बर बर. मला सांगा आता हे सगळं आपलं पशूंचं व्यवस्थापन बघण्यासाठी किती माणसं आहेत आपल्याकडे कामासाठी?
माझ्याकडं मेंढ्यासाठी एक व्यक्ती आहे आणि शेळ्यांसाठी एक व्यक्ती आहे.
हा. बर.
दोन माणसं माझे कायमचे, त्या ते उद्योग सोडून दुसरं काही करत नाही.
शेळी मेंढीसाठी दोन माणसं.
फक्त शेळी मेंढीसाठी दोन बास होतात आणि दोघं आहेत माझ्याकडे.
बर बर बर. बाकी मग आपली शेती आणि गाईसाठी वगैरे?
माझ्या इतर शेतीसाठी माझ्याकडे एक आठ दहा लोक आहेत, हा ते तेवढं सांभाळतात.
आठ तास तिकडचं चालू.
हा चांगलं चाललंय व्यवस्थित.
आपली साधारण शेती किती आहेत आता?
इथं माझी एकाच ठिकाणी एक सत्तर एकर आहे. हम्म.
सत्तर एकर शेती आहे. बरोबर. मग त्याच्यात आपण शेळ्यांचे वैरण वगैरे आणि बाकीची पिकं सुद्धा घेत असतो.
हो, बाकीचे माझे द्राक्षे आहेत, द्राक्षे एक दहा एकर द्राक्षे आहेत आणि बाकीचे इतर पिकं आहेत.
बर
हा व्यवस्थित आहे.
बर बर बरोबर. चालेल चालेल चालेल. मग आता मला एक सांगा, आपली साधारण संख्या किती आहे? आता मेंढ्यांची संख्या किती आहे आणि शेळ्यांची संख्या किती आहे?
आता सगळे लहान मोठे मिळून माझ्याकडे एक शंभर नग आहेत.
मेंढ्या, शेळ्या सगळं मिळून.
हा मेंढ्या आणि शेळ्या, हा सगळे मिळून एक शंभर आहेत.
बर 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 बर.
हम्म, आहेत.
चालेल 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 पाटील साहेब. अं, खूप खूप धन्यवाद आज वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली. हे एक वेगळ्या पद्धती चालेल पशुपालन दाखवलं किंवा वेगळ्या नाही, मी सगळ्या पद्धतीचं पशुपालन म्हणजे सगळे पशु आहेत आपल्याकडे.
बर.
देशी गाई आहेत, म्हशी आहेत, जर्सी गाई बघितली, अं, पंढरपुरी रेड्या बघितला, माडग्याळ मेंढ्या बघितल्या, बिटलच्या शेळ्या बघितल्या, देशी कोंबड्या आहेत. म्हणजे अशी कुठली गोष्ट सोडलेली नाही तुम्ही जी सांभाळता येऊ शकत नाही आपल्याला, सर्व काही तुम्ही सांभाळत आहात.
हो आहे. हो,
त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, ही माहिती आम्हाला दिली.
नमस्ते.
मी आबांचे आणि परमेश्वर भाऊंचे विशेष धन्यवाद मानतो की पाटील साहेबांची माझी काय ओळख नाही आहे. आबांच्यामुळे आणि परमेश्वर भाऊ, आपले मंगळवेढाचे परमेश्वर भाऊ आहेत, हे सुद्धा बिटल मधले तज्ञ शेळी पालक आहेत. आबांचं तर आता माझ्या सर्वच प्रेक्षकांना ओळख झालेली आहे, त्यांनी आबांचे दोन व्हिडिओ आपण बघितलेले आहेत, त्यामुळे आबांची वेगळी ओळख द्यायची गरज नाही आहे. या दोघांनी आज मला पाटील साहेबांच्याकडे घेऊन आले आणि हे एक छानसा आपण एक व्हिडिओ तयार करू शकलो, त्याबद्दल तुम्हाला तिघांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद. नमस्ते.